इतके वर्ष मी मोठ्यांचा मान सन्मान म्हणून कधी ग्रामपंचायत कधी लक्ष घातलं नाही. षडयंत्र चाललंय, त्यांना त्यांची जागा दाखवायचं काम आपल्याला बारामतीला 7 तारखेला की जो तुम्हाला धमकी देतो त्याला फक्त माझा मोबाईल नंबर द्या. याचं कारण असं की ते ज्यांना घाबरतात ना दिल्लीत, त्यांच्या समोरच अमोलदादा मी भाषण करतो आणि डंके की चोट पे भाषण करतो.
आज पुणे येथे महाविकास आघाडीची वज्रमूठ सभा पार पडली. यावेळी सुप्रिया सुळे यांनी जोरदार भाषण करत सत्ताधारी पक्षात असणाऱ्या अजित पवार गटावर जोरदार हल्लाबोल केला. अजित पवार गटाचे नेते, कार्यकर्ते हे धमक्या देत असून सुप्रिया सुळेंना मतदान केलं तर गावात पाणी, लाईट व कसलीही सुविधा देणार नाही, अशा धमक्या शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांना देण्यात येत आहे. अजित पवार देखील म्हणाले होते की पाहिजे तेवढा निधी देतो, फक्त घड्याळाला मतदान करा. यावरूनच सुप्रिया सुळे यांनी अजित पवार गटाचा चांगला समाचार घेतला. यापुढे जर अशा धमक्या दिल्या तर गाठ माझ्याशी आहे. तुम्ही ज्यांना घाबरता त्यांना मी पुरून उरते, तर तुम्ही काय चीज आहे, असं म्हणत सुप्रिया सुळे यांनी जोरदार समाचार घेतला.
आणि घटस्फोट होऊन 6 महिने झालेत. मग 18 वर्ष आमच्या दोघांच्या विरोधात कोणी न बोलणारे आज आमच्याबद्दल वैयक्तिक टीका करतायत. पण अमोलदादा आणि मी कधीच वैयक्तिक टीका केली नाही आणि आमच्या संस्कृतीत बसतच नाही, कारण का आमच्या कामातून आणि आम्ही पार्लमेंटमध्ये केलेल्या कामातूनच आमची पोच पावती आहे. आणि हे इलेक्शन आता ना अमोलदादाच्या हातात राहिलं ना माझ्या हातात राहिलं आहे. हे इलेक्शन आज महाराष्ट्राच्या जनतेने हातात घेतलेलं आहे आणि आज ही महाराष्ट्राची मायबाप जनता त्यांच्या अन्यायाला कंटाळली. लोक दबक्या आवाजात फोन करतात आणि सांगतात आम्हाला फोन आला होता. आता कोण फोन करतं, काय फोन करतं हे मला नाही माहिती, मी काय विचारत बसत नाही, कारण का दुसरे का घर में झाकने का शौक नहीं है मुझे. पण मला सगळ्यांना एक सांगायचंय की जो तुम्हाला धमकी देतो त्याला फक्त माझा मोबाईल नंबर द्या. याचं कारण असं की ते ज्यांना घाबरतात ना दिल्लीत, त्यांच्या समोरच अमोलदादा मी भाषण करतो आणि डंके की चोट पे भाषण करतो. आणि मला या निमित्ताने तुम्हाला सांगितलं, इतके वर्ष मी मोठ्यांचा मान सन्मान म्हणून कधी ग्रामपंचायत, कारखाना, बँक, दूध संघ याच्यात कधी लक्ष घातलं नाही, कारण का माझ्यावर झालेले संस्कार असे की घरातला मोठा माणूस ते करत असेल तर आपण एक पाऊल मागे राहून मदत करावी, कधीही त्याच्यात गडबड करू नये. पण मला आज उपस्थित राहिलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याला सांगायचे की आम्ही सगळे आता लोकसभा झाल्यानंतर विधानसभा होईल आणि त्याच्यानंतर ग्रामपंचायत, कारखाना, सोसायटी, कॉर्पोरेशन, जे कॉर्पोरेशनचं जी जी इलेक्शन होतील त्याला पूर्ण ताकदीने महाविकास आघाडी लढणार आहे.
त्याच्यामुळे आता बरंच काय काय सांगितलं जातं. माझ्यावरही अमोलदादा तुमच्यासारखी टीका होते की 10 वर्षात कुठलाच केंद्रातला निधी आला नाही. मला अतिशय प्रांजळपणे विनम्रतेने त्यांना सांगायचंय की कदाचित माझा कार्य अहवाल तुम्ही वाचला नसेल, मराठीतच आहे आणि 3 तो सगळं म्हणजे इंग्रजीमध्ये पण आहे, हिंदीमध्ये पण आहे, उर्दूमध्ये पण आहे, पण मराठीत पण आहे. आणि त्याच्यामुळे तो कार्य अहवाल मी त्या सगळ्यांना पाठवणार आहे जे माझ्यावर आज टीका करतायत. अतिशय विनम्रपणे चांगलं पॅकिंग करून पाठवणार आहे. त्यांनी जमलं तर थोडासा वेळ काढून तो वाचावा, कारण का माझा कामावर माझा इतका विश्वास आहे की उद्या असं होऊ नये, म्हणजे त्यांच्या हितासाठी बोलतेय की मला असं वाटतं माझा जर पूर्ण कार्य अहवाल पार्लमेंटमधला कामाचा आणि पार्लमेंटरी परफॉर्मन्सचा झाला तर ते सगळे जे वाचणारे आहेत आणि आज माझ्यावर टीका करतायत, कार्य अहवाल वाचल्यावर उद्या मलाच मतदान करतील याची मला तरी गॅरंटी आहे. आणि ही शब्दाची गॅरंटी आहे, ती वाली गॅरंटी नाही. त्याच्यामुळे दुर्दैव आहे की इतका पर्सनल अटॅक. अमोलदादांनी बरेच गोष्टी काल बऱ्याच घटनाही झाल्या, पण मला तसलं राजकारण करायचं नाही आणि मधी केली नाही. त्यांनी किती खाली पातळी सोडून टीका केली आमच्यावर, तर आम्ही आमची भाषणं अजून उंचीवर नेऊ, पण त्यांच्या पातळीवर जाऊन आम्ही खाली भाषणं करणार नाही. कारण का ही लढाई माझ्याशी वैयक्तिक नाहीच आहे. माझी लढाई महाराष्ट्रात कुणाशीच नाही आहे. माझी लढाई त्या अदृश्य शक्तीच्या विरोधात आहे जो मराठी माणसाच्या आज मुळावर उठलाय. आज मराठी माणूस, तुम्ही बघा सगळे पक्ष जे फोडलेत ते सगळे मराठी माणसाचेच फोडलेत. ते जो विरोध करतात तो मराठी माणसाच्याच विरोध करतात. आज ज्या नोकऱ्या घालवल्या आहेत, अमोल दादा तुमच्या मतदारसंघात फॉक्सकॉनची इन्व्हेस्टमेंट येणार होती, 2 लाख नोकऱ्या तिथे होणार होत्या. त्या 2 लाख नोकऱ्या घालवायचं पाप कोणी केलं असेल तर आज असलेल्या महाराष्ट्रातल्या आणि केंद्र सरकारचं आहे. ही आपली लढाई आहे. आपली लढाई बेरोजगारीच्या विरोधात आहे, आपली लढाई महागाईच्या विरोधात आहे, आपली लढाई भ्रष्टाचाराच्या विरोधात आहे. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना पुढचे 15 एक दिवस, आता बारामतीमध्ये पुढचे 15-18 दिवस आहोत, त्यानंतर आपल्याला सगळ्यांना शिरूर आणि पुण्यात पूर्ण ताकदीने तुमच्या दोघांसाठी आम्ही सगळे सगळे कोणी महाबळेश्वर गोवा कोई नहीं जा रहा है, सब इधर ही रहने वाले इस टाइम. त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघातला प्रत्येक पदाधिकारी आणि कार्यकर्ता हा बारामतीचं मतदान झालं की 8 तारखेला आम्ही पुण्याला आणि मावळला आणि शिरूरला पूर्ण ताकदीने तुमच्या प्रचारासाठी येणार. एक शेवटचा मुद्दा सांगते आणि माझं भाषण संपवते. आपलं चिन्ह गेलं, यावेळेस माझं आणि अमोलदादाचं चिन्ह बदललेलं आहे. आम्ही दोघांनी पक्ष बदलला म्हणून चिन्ह नाही बदललेलं.
आमचं चिन्ह का बदललंय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि मला असं वाटत होतं आपलं काय चुकलं की आपलं चिन्ह पण गेलं, आपला पक्ष पण नेला. मग कोणीतरी म्हणलंय रडत बसतील. ओ, आम्ही शारदाबाई पवारांची नात आहे मी. माझ्या आजीनी कुठलीही परिस्थिती आली तरी मला रडायला नाही शिकवलंय, मला लढायला शिकवलेलं आहे. त्याच्यामुळे पूर्ण ताकदीने आम्ही लढू. आणि बघा माझ्या पांडुरंगाची इच्छा, माझ्या पांडुरंगांनी काय मला चिन्ह द्यावं तर तुतारी वाजवणारा माणूस. किती मोठे शुभ संकेत आहेत बघा. जेव्हा लग्न कार्य होतं तेव्हा रामकृष्ण हरी. आता बघा लग्न कार्य तुतारीच वाजते. नवीन काही काम करता सुरुवात असते, दुकानाचं ओपनिंग, माझ्या शॉपीचं ओपनिंग, माझ्या मोबाईलच्या दुकानाचं ओपनिंग, तुतारीवाला माणूसच तिथे असतो. आणि जेव्हा मंदिराची प्राणप्रतिष्ठा होते तिथे पण तुतारीवाला माणूसच असतो. आणि महाराष्ट्र सरकारचं कुठलंही मोठं काम असतं, कुठलंही चॅनल पण चालवून बघा, तुमच्या चॅनलच्या जाहिरातीत पण तुतारी वाजवणारा माणूसच असतो. त्याच्यामुळे हे शुभ संकेत आहेत. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा युद्ध पुकारलं तेव्हा ही तुतारीच वाजली होती. त्याच्यामुळे आपल्याला ही तुतारी, आणि तुतारी अर्थातच कुणाच्या हातात द्यायची आहे, तर आमचे बंधू रवींद्र धंगेकरजींच्या हातात आपल्याला ही तुतारी द्यायची आहे. शाहू फुले आंबेडकर जीतेगा धंगेकर. शिवसेनेचे मनपूर्वक आभार मानते की एका हातामध्ये तुतारी आहे आणि दुसऱ्या हातात मशाल आहे. आणि आज आपल्याला हे जे महाराष्ट्राला उद्ध्वस्त करायसाठी हे दिल्लीचं षडयंत्र चाललंय, त्यांना त्यांची जागा दाखवायचं काम आपल्याला बारामतीला 7 तारखेला आणि आपल्याला शिरूरला आणि पुण्याला 13 तारखेला. माझी एवढीच सगळ्या सहकाऱ्यांना आणि पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की तारीख आणि आपलं चिन्ह गाव वाडी वस्तीवर पोचवा पूर्ण ताकदीने. आज सगळीकडे ट्रॅफिकलाही दिसलं तरी माणूस माझ्याकडे बघून म्हणतंय तुतारीच वाजणार ह्यावेळेस. त्यामुळे अतिशय चांगलं वातावरण आहे आणि ज्येष्ठ पण म्हणतात तुतारी. आणि रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. धन्यवाद.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.